नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूरच्या नामांकित शिवछत्रपती शिक्षण संस्थेत भ्रष्टाचार झाल्याचे अध्यक्षांचे आरोप बिनबुडाचे. संस्था सचिव अनिरुद्ध जाधव यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. शिक्षण क्षेत्रातील अत्यंत नामांकित असलेल्या लातूर येथील शिवछत्रपती शिक्षण संस्थेला अंतर्गत वादाचे ग्रहण लागले असून हा वाद आता चव्हाट्यावर आला आहे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी काल राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या गेटवरच पत्रकार परिषद घेऊन संस्थेच्या सचिवासह कार्यकारिणीवर सुमारे 30 ते 35 कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप केले होते. तसेच आपल्याकडील आर्थिक अधिकार काढून घेतल्याची माहिती देखील दिली होती. त्यांच्या या आरोपांना उत्तर देण्यासाठी संस्था सचिव अनिरुद्ध जाधव व कार्यकारिणीने आज 27 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान शाहू महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये पत्रकार परिषद घेऊन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप हे बिनबुडाचे असून सर्व व्यवहार पारदर्शी झाले असल्याचे सचिव अनिरुद्ध जाधव यांनी यावेळी सांगितले. तसेच आम्ही काल अध्यक्षांना कॉलेजामध्ये येण्यास अडवले नाही किंवा गेट देखील लावले नव्हते असा खुलासा केला. तसेच अध्यक्षांचे आर्थिक अधिकार काढून घेण्यात आलेले आहेत, मात्र अजूनही तेच सन्माननीय अध्यक्ष आहेत. मात्र अध्यक्षांनी गैरसमज करून घेऊन संस्थेची बँकेतील खाती सील करू लागले. संबंधित कामाच्या चेकवर स्वाक्षरी करण्यास नकार दिला. त्यामुळं संस्थेच्या दैनंदिन गरजा, अडचणी, बांधकामाची बिले, कर्मचाऱ्यांच्या पगारी कुठून करायच्या ही अडचण लक्षात घेऊन त्यांचे आर्थिक अधिकार काढून घेतल्याची कबुली अनिरुद्ध जाधव यांनी यावेळी दिली. तसेच काही व्यक्ती स्वतःच्या स्वार्थापोटी गेल्या अनेक वर्षापासून अध्यक्षांची दिशाभूल करत आहेत. स्वार्थापोटी संस्थेत फूट पाडून बेबनाव निर्माण करून संस्थेला बदनाम करण्याचा डाव असल्याचा आरोप देखील सचिव अनिरुद्ध जाधव यांनी केला आहे. यावेळी सहसचिव ॲडव्होकेट सुनील सोनवणे यांच्यासह संस्थेचे इतर सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. आता यावर अध्यक्षांची भूमिका काय असणार आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे. संस्थेचे सचिव अनिरुद्ध जाधव आणि सहसचिव ॲडव्होकेट सुनील सोनवणे यावेळी काय म्हणाले ते आपण पाहूयात.
25/8 रोजी या ठिकाणी महाविद्यालयाच्या गेटजवळच प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्यावर वेगवेगळे आरोप करण्यात आले होते. गैरसमज आमच्या अध्यक्षांचा झालेला होता असा त्याचं स्पष्टीकरण द्यायचं होतं, दिलेलं नव्हतं, म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स घेतली.
आहे, मी इथंच आहे.
त्या दिवशी पत्रकार परिषद कॉलेजमध्ये का घेऊ दिली नाही अध्यक्षांना?
नाही, आमच्याकडनं विरोध नव्हताच, आम्ही विरोध केलेला नव्हताच. उलट तिथल्या संयोजकांनी हा गैरसमज केला आणि ते गेट त्यांनी लावून घेतलं आणि त्यांनी स्वतः सगळ्यांना सांगितलं की अध्यक्षाला सुद्धा मध्ये येऊ देत नाहीत, पत्रकारांना येऊ देत नाही. हे मला समजल्यानंतर मी जाऊन त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला. आम्ही हे कदापि करणार नाही, केलेलं नाही.
भ्रष्टाचाराचे आरोप खोटे आहेत का?
आता एवढा वेळ सांगितलं ना खोटे म्हणून. खोटे खोटे.
सरांचं बॅट पाहिजे. पण अध्यक्षांचे अधिकार काढून घेतलेले नाही ह्याच्यामध्ये
सांगितलं, काढून घेतले म्हणजे अध्यक्षाचा पूर्ण सन्मान ठेवून, अध्यक्ष पदही त्यांचंच आहे, आजही ते अध्यक्ष आहेत, पुढेही तेच राहतील. फक्त कार्यकारी अडचणी आपल्या रोजच्या रोज डे टू डे आपले जे काही डिफिकल्टीज आहेत त्या दूर करण्यासाठी
नवीन बँक खाती काढण्यासाठी
आर्थिक अधिकार.
बँकेचे खाते जर गोठवले, बँकेला जर का पत्र देऊन अकाउंट जर तुमचे गोठवले तर व्यवहार कसा करायचा?
थांबा घेऊ, एक प्रश्न होत्या.
एवढे कर्मचारी, 800 कर्मचारी, त्यांचा पगार कसा करायचा?
आपला.